डीपीचं ट्रान्सफॉर्मर पहा, मंडळी आले. समाधान दादा, हे कशासाठी आहे? वायर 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 कशासाठी? <laughs> बरं बरं बरं, जाऊ द्या, तुम्ही यूज टू नाही कॅमेराबद्दल. बरं जाऊ द्या. ही आपली जी ट्रॉली आहे, हिच्यामध्ये आपलं जे ट्रान्सफॉर्मरचं जे साहित्य आहे. आज आपल्या शेतात ही मंडळी जमली आहे कामासाठी, तर पाहूया यांचं कोणकोणतं काम आहे. तर हे काय, याला काय म्हणतात? याला काय म्हणतात?
याला हे चॅनल आहे.
हां हां, हे चॅनल आहे.
या चॅनल आहे.
हां हां, बोला बोला.
याच्यावर आपण डीपी टेकवतो.
हां, ट्रान्सफॉर्मर टेकवतो. हां हां.
ट्रान्सफॉर्मर टेकवतो.
हां, हां.
यामध्ये आपण डीपीचे वायर करतो कनेक्ट.
हां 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 हां, वायर कनेक्ट करतो. हां हां.
यामध्ये आणि ते जे आहे ते डीपीचे पोलसाठी येते, युक्रास आहे ते.
हां हां You cross येतो. हां हां.
युक्रास आहे ते, इन्सुलेटर आहे.
ते इन्सुलेटर आहे.
हां, हे डीओ आहेत.
हां हां, हे डीओ आहे. हां हां हां.
आमचे ठेकेदार सन्माननीय समाधान भाऊ चांदुरे.
हां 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 हां.
जेव्हा आम्ही काम करतो
हां हां, बर.
ते माझ्या मते त्यांनी आपल्या दोन शब्दात व्यक्त करावं.
बर, हे आपले ठेके, हां, तर मस्त पाहू द्या. हे आपले ठेकेदार आहे. तर हे आपले ठेकेदार आहे समेत समाधान भाऊ चांदुरे. यांनी आता सध्या वायर जे हे वायर काढणं चालू आहे त्यांचं, हे डीपी ट्रान्सफॉर्मरसाठी. तर ते त्यांच्या कामात व्यस्त आहे. आपण पण व्हिडिओ बनवूया. हे क्लॅन आहे, याच्यावर ट्रान्सफॉर्मर जो आहे जोडला जाणार आहे आणि हे साईडच्या पट्ट्या आहे. डीपीच्या कामाची सुरुवात झालेली आहे. हे पहा, वरी चॅनल लावेल आहे आणि तीन काय दिसतात ते मला काही कल्पना नाही त्याबद्दल. याला म्हणतात इन्सुलेटर. इन्सुलेटर हे पहा, हे एक इन्सुलेटर आणि त्यात रॉड बसवणं चालू आहे. रॉड, हे दोन इन्सुलेटर झाले. किती इन्सुलेटर आहे सध्या?
आमच्याकडे गंधा 12 आहे.
10-12 इन्सुलेटर आहे. हां, हे पहा, आपले ठेकेदार आहे. आता बाइंडिंग जोडायचं किती काय?
ते
हा ना, ते ठेकेदार काय बोलतच नाही आपले. जे काही बोलायचं जे कंटेंट असतं मेन, ते ठेकेदार साहेब काही बोलत नाही आपले. जास्त यूज टू नाही ते कॅमेराबद्दल बोलतात ते, पण मग कसं हे कसं हा एक
अर्धी आज एक म्हणा.
हा, आपले जे ठेकेदार भाऊ आहे ते तान फिट करत आहे. हे पहा, हे असं करतात तान फिट सुरुवातीच्या स्टेजला, हळूहळू हळूहळू हळू. हां, काय?
आता आम्ही
हां हां, काय करणार आहे तुम्ही आता सध्या?
करणार you cross.
You cross. हां हां, तर you cross पाहू शकता तुम्ही, याला म्हणतात you cross. हा जो पांढरा पांढरा दिसतोय त्याला म्हणतात you cross. तर उतरा खाली तुम्ही.
चला.
चला चला चला, घेऊन चला त्याला.
आता पोलवर.
पोलवर चला, पोलवर चला. त्यानंतर आपले ठेकेदार साहेब ताण घेऊन येत आहे, त्यांच्याच हाताने हे काम चालू आहे सुरुवात. तर आज आपण शेतात चालता चालता लय हसू येऊ राहिला पण बोलताना. तर चला, तुम्ही ही स्पेशल प्रकारची जी चढायसाठी पोलवर ही चप्पल पाहिली का? हे पहा, ही कोणत्या कंपनीची आहे? पॅरागॉन.
कोणी नाही.
पॅरागॉनची चप्पल आहे, पण ती त्यात इन्स्टॉल करेल. हे पहा, असं असतं ते चढण्यासाठी. तर हे काय तुमच्या हातात दोन दोन?
हे ट्रक.
हां हां, पलीकडल्या हातात का काय? ती चप्पल आहे ती वेगळी.
वरती जायसाठी.
ती चप्पलीचं नाव काय?
इलं.
हां हां, काय म्हणतात तिला?
चप्पल म्हणतात.
कोणती?
Attach, attach.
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 Attach चप्पल. हां हां, ती याच्यासाठी, ती पोलवर चढायसाठी. तर तुम्हाला चढल्यानंतर दाखवू आपण. आणि तुमच्या अलीकडच्या हातात काय आहे?
इन्सुलेटर आहे.
इन्सुलेटर आहे, इन्सुलेटर. हे कसं कंडक्ट इलेक्ट्रिक चार्जेस फ्लो होतात, तेव्हा ते चार्जेस असे खाली जाऊ नये.
ही अशी लावून लागते.
ही अशी लावून लागते. पाहून घेऊ शकता तुम्ही, ही चप्पल अशी लावून लागते व्हिडिओमध्ये. हे पहा, आपलं नाव काय?
सय्यद शेरू.
सय्यद शेरू. सय्यद शेरू सर आपल्याला दाखवणार आहे कसं चढायचं. तर चला आता ते हे कशासाठी आहे?
हे स्ट्रप.
हे स्ट्रप.
म्हणतात त्याला मराठीतलं.
हा हा, ट्रप काय जुला. हा, म्हणजे जो काय म्हणजे याच्यावर बसणं लागते का नाही सपोर्टसाठी, सपोर्ट सिस्टम चढण्यासाठी, हे चढण्यासाठी आणि याच्यावर बसायसाठी.
कसं केलं रे यानं सगळं?
हां हां हां, निघतंय निघतंय ते.
रोयाचं.
हां हां, तर आता चढणार आहे शेरू सर आपले. चला, 1x 2x. हे पहा, हळूहळू तुम्हाला आवाज पण येत आहे. हे पहा, एक क्लाइम्बिंग करत आहे.
त्यांनी आपलं
हा हा, क्लाइम्बिंग म्हणजे चढणे.
रुमाल बांधलेला आहे.
<laughs> त्यांनी रुमाल बांधलेला आहे. चला, तर ते हळूहळू चढत आहे. ते पोलच्या टीपवर जात आहे, म्हणजे शेंड्यावरती. हे पहा, शेंड्यापर्यंत पोचलेले आहे ते शेरू सर आपले.
आता चप्पल जरा व्यवस्थित आहे म्हणा.
हा, ही चप्पल जरा व्यवस्थित आहे, चांगली आहे आणि क्वालिटी चांगली आहे त्या चप्पलची. त्यांच्यामुळे ते फार लवकर जाऊ शकले शेंड्यात खंब्याच्या.
बस बस बस, तिथे राहू दे. बस.
बस झालं का?